बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी जागरण, प्रकरण चौथे. कसे तरी दिवस काढण्याचे ठरवले. हळूहळू त्या वातावरणाची सवय व्हायला लागली. काही काही गोष्टींचं मला कुतूहल वाटायचं. भल्या उंच इमारती, त्यावर विशिष्ट आकाराच्या आडव्या सळई असायच्या. हे बघून मला वाटले की मुंबईचे लोक पक्षावर फार माया करतात. या पाखरांना बसाया ह्या पांढऱ्या सळई लावतात का? हा प्रश्न कार्यालयात एका मित्राला मी विचारलो. ते म्हणाले, खेड्यातून आलात का? हो. तुमच्याकडे टी व्ही नाहीत का? नाहीत. अहो, हे पाखरांसाठी केले नाहीत, तर हे सारे टी व्हीचे अँटेने आहेत. चर्नी रोडला ऑफिसच्या समोरच चौपाटी. तिथे भलतेच खेटून खेटून बसायचे, एकमेकांच्या अंगावर हात टाकायचे. असे पावला पावलावर जोडपे बसलेले असायचे. एक जोडपे दुसऱ्या जोडप्याकडे अजिबात बघत नव्हते. आपापल्या गप्पांमध्ये सारे दंग झालेले. मी मात्र एकटाच तिकडे बघायचो. असले चित्र तर बघेल तिकडे असेच दिसायचे. सायंकाळी परतताना जवळ जाऊन ते बघायचा नादच लागला. काही दिवसांनी माझ्या लक्षात आले की हे विचित्रच वागणे आहे, कारण काल परवा जिला ज्याच्याबरोबर बघितलं ती तर आज नव्याबरोबर दिसायची. मला पुन्हा यात नवल काय पण वाटत नव्हते. यात वेळ घालण्याचा कसला फालतू नाद योग्य नाही हेही मी माझ्या मनाला समजावले. दिवाळीला एक दोन दिवसांची रजा टाकून आठवडाभर सुट्टी मिळाली होती. गावाकडे आलो. श्वास मोकळा झाल्यासारखे वाटत होते. त्या रात्री आई किती वेळ तरी झोपली नाही. सारखी विचारायची, नोकरी बरी आहे का? काय जास्त तरी नाही ना? पोटाला खायला चांगलं मिळतंय ना? गर्दी लई असती म्हणा. काळजी नको म्हणून मी सारंच बरं म्हणत होतो. आई सांगू लागली, तू गेल्यापासून आम्हाला करमतच नाही. रोज तुझी आठवण येते. रोजचे थोडे थोडे पैसे साठवून एके दिवशी अर्धा रोजगार बुडवून सकाळी सकाळी आम्ही दोघंही पोस्टात गेलो. तुझा फोन नंबर पोस्टमास्तरला दिला. कितीतरी वेळा फोनच लागत नव्हता. लागला तर मध्येच बंद व्हायचा. म्हणे इथून लातूरला, मग तिथून सोलापूर, पुणे, मुंबईला, पुन्हा तुझ्या ऑफिसात. ऑफिसवाले तुला जोडून देणार. यात भलताच वेळ लागायचा.
बोलण्याच्या अगोदरच ते पोस्टमास्तर म्हणायचे, तीन रुपये लागतील बघा. एकदा तर माझ्याकडून पैसे घेतले आणि फोन लागलाच नाही. कारण काय म्हणे, तर माळावर भलता चढ आहे, पलीकडं फोन जायला जड जात्यात, अजून दोन रुपये द्या म्हणाले. मी म्हटलं अजून दोन नव्ह, चार घ्या. पण माझ्या भारतला दोन शब्द बोलायचे. असं करून तुला बोलले शेवटी मी. तू आई म्हणालास, मी ओळखलं की तुझा आवाज आहे म्हणून. तुला बोलल्यावर डोकं एवढं हलकं झालं म्हणतोस, लय लय बरं वाटलं त्या दिवशी. सणासुदीला घरात काय नसलं तरी नसू द्या म्हणायची, पण तुला फोनवर बोललं म्हणजे त्या दिवशी सण केल्यावानी वाटायचं. पगारातले साठवलेले पैसे त्यावेळी घरी देऊन टाकले. त्यातून दिवाळी बरी झाली. घरात सर्वांच्या अंगावर एकदाच नवे नवे कपडे दिसू लागले. हे पहिल्यांदाच घडलं. या सुट्टीत शिक्षकांच्या जागा निघाल्या. अर्जही केला. बघता बघता कसा आठवडा गेला समजलंच नाही. पुन्हा मुंबई गाठली. नंतर दोन तीन महिन्यांनी भाऊ मुंबईला आले. त्यांनी लोकलचा प्रवास बघितला. कधीकधी माणसे माणसांना तुडवत गर्दी पार करीत होते. भलतीच चेंगराचेंगरी होती. मी ज्या कर्मचाऱ्याच्या गॅलरीत राहत होतो तिथं भाऊंना नेलं. पाण्याचा वसारा आला म्हणजे व्हरांड्यातील जागा ओली व्हायची. त्या रात्री असेच झाले. त्या कर्मचाऱ्याने माझे वडील आले म्हणून काय त्याच्या घरात व्यवस्था केली नाही. कसा करणार, जागाच नव्हती. ते जोडपं कुठं झोपलं असतं? किचनमध्ये त्याचे आई वडील होते. ज्वारीची भाकरी मिळत नव्हती. मैद्याची चपाती, रोज वाटाण्याची भाजी, तीही तेलकट. भाऊनी दुसऱ्या दिवशीही अनुभवलं. भाऊ म्हणाले, चल गावाकडे, आहे ते सुखानं खाऊ, कसं तरी पोट भरलंच ना. या गर्दीत माणूस गेलेलं माणसांना कळत नाही. इथं माणसांना माणसाशी बोलाय येईल नाही. मला सवय झाली आहे या गर्दीची. नोकरी मिळणं अवघड आहे. ही सरकारी नोकरी आहे. टिकून केली तर काही वर्षांनी तहसीलदारपेक्षा मोठं पद मिळतंय म्हण. भाऊ गप्प बसले. त्या रात्री गावाकडे निघाले तेव्हा एसटी हलताना दुसरीकडे तोंड करून ते डोळे पुसत होते. जानेवारीचा महिना असेल. एके दिवशी कार्यालयात भाऊचा फोन आला. म्हणाले, उद्याच्या उद्या गावाकडे ये, शिक्षकाचा कॉल आलाय, उशीर करू नकोस. दोन दिवसांची रजा टाकून गावी आलो. तेव्हा आमचा उस्मानाबाद जिल्हा होता. त्याला तेव्हाही धाराशिवच म्हणायचे. जिल्हा परिषदेत मुलाखत झाली. दोन तीन महिन्यात आदेश येणार अशी चर्चा असल्याने भाऊ म्हणाले, नकोच जाऊ आता मुंबईला. शाळा सुरू झाल्यावर सरकारी नाही लागली तरी ओळखीनं खाजगीत कुठेही बघू. मुंबईला मला जाऊच दिलं नाही. माझंही मन त्या यंत्रासारख्या गर्दीकडे धावत नव्हतं. त्या कार्यालयास काहीच कळवले नाही. बरेच दिवस त्यांचे पत्र येत होते. शिक्षक पदाची मुलाखत दिल्यापासून मधून मधून पोस्टात जायचो. जोशी नावाचे पोस्टमास्तर सारखे पोस्टातच असायचे. काल आले म्हणत माझ्या नावाचे पत्र पोस्टमास्तरने हातात दिले. टाचणी काढून पाहिलं तर इंग्रजीत शिक्षकपदी माझ्या नियुक्तीचा तो आदेश होता. ना वशिला, ना चहापान, ना लाच, ना ओळख, तरीही आदेश मिळाला. हा आदेश घेऊन घराकडे निघालो तर रस्त्यात भाऊ भेटताच त्यांना तो दाखवला. तितक्यात जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक प्रभाकर नलावडे गुरुजी चालले होते. त्यांना ते वाचायला दिलं. ते म्हणाले, आता दहा वाजलेत, तू ताबडतोब भातांगळीला रुजू हो, इथून काय एक तास लागतो. गुरुजी आज सुट्टी आहे, बाबासाहेबांची जयंती आहे. अरे लक्षात ठेव, शाळेत मुलांना सुट्टी असेल पण कार्यालयात सुट्टी नसते. आपण नोकरी चोवीस तास बांधलेले असतो. तू सांगितलं तेवढं ऐक. एक एक दिवसांनी ज्येष्ठता महत्त्वाची असते. भाऊनी लगेच पाच रुपये काढून दिले. घरी गेलो. आई शेताकडे निघालती. तिलाही सांगितलं. तिनं माझ्या तोंडात साखर घातली. गावातल्या बसने लातूर गाठले. चौकशी केली तर म्हणे भातांगळी गावात दिवसातून सकाळ संध्याकाळ दोनच गाड्या आहेत. दुसऱ्या गाडीने पाठीहून एक दीड किलोमीटर चालत शाळा गाठली. तो दिवस होता चौदा एप्रिल एकोणीसशे ब्याऐंशी. तिथे शाळेत जाता चौकशी करताना सेवक म्हणाले, इथे गणपतराव गुंजोटीकर नावाचे मुख्याध्यापक आहेत. ते गावातच राहतात. आत्ताच बाळासाहेबांच्या फोटोची पूजा करून घराकडे गेल्यात. तुम्ही त्यांना घरी जाऊन भेटा. घर विचारत विचारत गेलो. एका वाड्यात पिंपळाच्या झाडाखाली ओट्यावर वृद्ध बाई बसल्या दिसल्या. त्यांना विचारलं, मुख्याध्यापक इथे राहतात का? हो आहेत. कोण तुम्ही? मी सातपुते गुरुजी, नवीन प्राथमिक शिक्षक म्हणून आलोय.
बसा तिथे डहाजात. त्यांनी गुरुजींना हाक मारली. सडपातळ देह, खादीचे बनियन, त्यावर जानवं दिसायलेले पांढरे शुभ्र धोतर. ते खोलीतून बाहेर येताच त्यांना उठून नमस्कार केला. माझा परिचय दिला. आदेश दाखवताच म्हणाले, छान, चांगले गाव भेटले तुम्हाला. पहिल्यांदा जिल्हा परिषदेची प्रशाला म्हणजे माध्यमिक शाळा मिळाली. लांबून आलात, अगोदर चहा वगैरे घ्या. चहा मी पित नाही. फारच उत्तम, दूध घेऊ. त्यांनी आईचा परिचय करून दिला. घरातून दूध आणले. एवढ्यात त्यांच्या आई मला म्हणाल्या, गुरुजी जात कोणती? हे बघ आई, गुरुजींना जात नसते, शिक्षक हीच त्यांची जात. मुख्याध्यापक म्हणाले, खरं आहे तुझं, पण बाहेरच्या माणसासाठी डहाजातल्या दिवळीत वेगळ्या कब्बशा ठेवल्यात म्हणून तुला आठवण करून दिली. गप बस, असे डोळ्यांनीच ते आईला म्हणत होते. थोड्या वेळाने माझ्याकडे बघत ते म्हणाले, लांबून आलात, कधी जेवलात माहीत नाही. स्वयंपाक तयार आहे, माझीही जेवणाची वेळ झाली आहे, आपण दोघेही जेवण करू. मलाही भूक लागलीच होती. उगी नको नको म्हणालो तरी पण पाटावर बसवत त्याने मला सोबत घेऊन जेवण केलं. रुजू होण्याचा माझ्याकडून अर्ज लिहून घेतला. कागदपत्रे पाहिली व म्हणाले, उद्या या, आजच्या तारखेत रुजू करून घेतल्याचा अहवाल देऊ, पण एकच लक्षात ठेवा, शाळेतली लेकरं घडली पाहिजेत. हो, नक्की प्रयत्न करणार. लहानपणापासून मला शिक्षक व्हावं वाटायचं. तो दिवस उजाडला. शाळेत असताना शेताकडे जाताच हातात छडी घेऊन, चला एका रेषेत उभे राहा, राष्ट्रगीत म्हणा, घोषणा द्या, माझ्या प्रश्नांचे उत्तर ज्यांना येईल त्याने हात वर करायचा, गाणे म्हणा, असं काही बाही बडबड करत करत तासन तास त्या पिकापुढं पाठ केलेलं भाषण म्हणायचं. पाखरं हाकारण्याऐवजी त्या पाखरांनाच म्हणायचो, ए बी सी डी म्हणा, अ आ इ ई म्हणा, रोज शाळेत या, असं काही बाई माझं सुरू असायचं. रुजू होऊन दिवस मावळेपर्यंत गावात आलो. आई रोजगाराहून आली होती. आईला म्हणालो, आई आता दगदग नाही करायची, माझ्याजवळ राहायचं, आरामात जगायचं. हातपाय चालत्यात तोवर आराम बरा नसतो. भाऊ म्हणाले, आपल्या गावाजवळचे खंडेराव गुरुजी तिथं राहतात, त्यांच्या वाड्यात राहा, उद्या त्यांना भेट, माझं नाव सांग.
दुसऱ्या दिवशी शाळेत आलो. वीस बावीस सहकारी होते. विद्यार्थ्यांच्या परीक्षा झाल्या होत्या. निकालाचं काम सुरू होतं. या कामाला मदत करा म्हणणाऱ्यांना निकाल लिहू लागत होतो. योगायोगानं ते खंडेराव कुलकर्णी गुरुजी याच शाळेत नोकरीला. शाळा सुटल्यावर त्यांची खोली बघितली. त्या पत्र्याच्या खोलीत दुसऱ्या दिवशी गावाकडून आल्यास सामान टाकलं आणि लातुरात राहून इतरांप्रमाणे ये जा करत नोकरी सुरू झाली. परीक्षा संपल्याने मुलांना सुट्ट्या होत्या, पण शाळेच्या आवारात जे पोरं खेळायची त्यांच्याबरोबर मीही खेळायचो. खेळणं झाल्यास झाडाखाली जमून शिक्षणाच्या गप्पा मारायच्या. माझे मराठी बरे होते. त्या पोरांना दुसऱ्या दिवशी वही पेन आणण्यास सांगितले. कोणत्याही वर्गातली पोरं असो, सामान्य ज्ञान, गणिती कोडे आदी शिकवाया सुरू केलं. बसून तरी काय करू? बघता बघता बरीच पोरं जमायली. मग एका वर्गात शिकवणे सुरू केले. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या. मनात वाटून गेले, अरे उगीच सुट्ट्या लागल्या. नवीन सत्र सुरू झालं. मला अजून वेळापत्रक दिलं नव्हतं. प्रत्येक वर्गाला व विषयाला शिक्षक होते. पहिली वर्गाच्या दोन तुकड्या गतवर्षी होत्या. मग यावर्षी त्याच्या दुसरीला दोन तुकड्या वेगवेगळ्या सुरू व्हायला पाहिजेत. पण यासाठी वर्गखोली नव्हती. पत्र्याची खोली करणार होते. त्यासाठी वेळ लागणार म्हणून मी जिथं वर्गावर कोणी नसेल, कोणी रजेवर असेल तर तिथे न सांगता त्या रिकाम्या तासिकेवर जाऊन काहीतरी शिकवत होतो. काही ज्येष्ठ शिक्षक ग्रंथालयातल्या सतरंजीवर आराम करायचे आणि मला त्यांच्या तासिकेला जावं म्हणून सांगायचे. मी उत्साहाने त्या वर्गात जात होतो. पण एकदा दुपारच्या सुट्टीत सर्वांसमोर जोशी नावाचे एक शिक्षक माझे नाव न घेता म्हणाले, आम्हाला आहे तो माध्यमिकचा पगार देऊन प्राथमिकचा वर्ग शिकवायला सांगितलं तर बरं होईल. हे बोलणं मला कळालं नाही. दुसऱ्या एका शिक्षकाने लक्षात आणून देत म्हटले की, बघा, तुम्ही प्राथमिक शिक्षक असताना माध्यमिकच्या वर्गावर जाऊन पोरांना चांगलं शिकवतात. ती पोरं त्यांना समजायला लागले म्हणतायत, ते त्यांना आवडले नसावे. स्वतःही फार वर्गात जात नाहीत आणि तुम्हाला हिनवायला लागलेत. अजून एक दोन वेळा ते शिक्षक असेच टोचून बोलले. मग मात्र मला ते शब्द जास्तच लागले. एकदा तर म्हणाले, काही जणांना पोरी बघून जास्त शिकवावे वाटतंय. तेव्हापासून त्या माध्यमिकाच्या वर्गात फिरकलोच नाही. पण त्या दिवशी मनात ठरवलं की नोकरी करत करत खूप शिकायचं आणि एके दिवशी माध्यमिक शिक्षक व्हायचं. खरंच मुख्याध्यापक गुंजोटीकर सर हे माझे आदर्शच. न चुकता नियमित ते त्यांच्या वर्गावर गणित विषय शिकवायचे. त्यांनी तास कधी बुडवला असे घडले नाही.
शाळा भरण्या अगोदर न चुकता त्यांचा जादा तास असायचा. तसे तर त्यावेळी शाळा खर्चासाठी फार कमी अनुदान मिळायचे, तरी या शाळेत साहित्य खूप होते. एके दिवशी त्यांना आग्रह धरला. म्हणालो, काहीही करा, मला शिकवायला वेळापत्रक द्या, वर्ग द्या, विषय द्या. हे लिंबू टिंबू झाल्यासारखं वाटाले. बरोबर आहे तुमचं, पण तुमच्यामुळे कोणता वर्ग रिकामा राहत नाही. कोणी ना कोणी रजेवर कार्यालयीन कामासाठी इतरत्र असतात, त्यावेळी तुमचा चांगला उपयोग शाळेला होतो. खरं आहे सर, पण एखादा वर्ग नावावर असला म्हणजे काम करून दाखवता येतं. त्यांनी माझं ऐकलं. दहा पंधरा दिवसात नवीन पत्र्याची एक खोली तयार केली. त्यात दुसरीचा वर्ग चालू झाला. गाणी गोष्टी सांगणं सुरू केलं. बडबड गीतं म्हणण्याचा प्रयत्न करू लागलो. खुर्चीवर न बसता खाली मुलांजवळ बसून गप्पा मारू लागलो. प्राथमिकच्या चिमुकल्यांना शिकवणं सर्वात जास्त अवघड असतं हे जाणवू लागलं, कारण त्यांचे शिक्षक न बनता त्यांची आई बनावं लागतं. तेव्हा कुठं ती मुलं फुलं होऊन फुलायला लागतात. खूप गोष्टी त्या मुलांपासून मी शिकत होतो. ते निरागस निष्पाप हसणं, खरं खरं बोलणं मला खूप काही शिकवत होतं. मी इथे आल्यावर दोन तीन महिन्यांनी माझ्या डी एडच्या वर्गातली एक मुलगी शिक्षिका म्हणून इथे बदलून आली होती. आम्ही दोघेही समवयस्क असल्याने भेटल्यास गप्पा जरा जास्तच मारायच्या. तसे तर शाळेला येता जाताना प्रत्येक शिक्षक आपापल्या समवयस्काबरोबर बोलत प्रवास करायचे, पण आम्हा दोघांचीच चर्चा जास्त होऊ लागली. आम्ही कितीही मिळून मिसळून राहायचं ठरवलं तरी ते त्यांच्या त्यांच्या गप्पात आम्हाला वेगळे पाडायचे. पण मला वाटतं खेड्यात हे गडी बाई स्वतंत्रपणे दोघांनीच गप्पा मारणं अजब होतं. नागरिक विद्यार्थी जरा जास्त चर्चा करू लागतात. या शाळेत वसंत यादव नावाचे एक सहकारी होते. काटकसर कशी करावी हे त्यांच्याकडून शिकावे, कारण चप्पलचा अंगठा तुटला तर तेवढाच नवीन बसवायचा, तळवा खराब झाला तर तेवढाच बदलायचा, वरले पन्ने गेले तर तेवढेच नवे टाकायचे. यामुळं त्यांना बरीच वर्षे नवीन चप्पल घ्यायची गरजच भासत नव्हती. ते सहसा सायकलवर प्रवास करत असल्यानं त्यांची प्रकृती मजबूत असायची. प्रथम सत्राच्या परीक्षा सुरू झाल्या. एक घटना घडली. इंग्रजीचा पेपर झाला. घरी एका पालकाने त्याच्या मुलाची प्रश्नपत्रिका बघितली आणि त्याने विचार केला की आपलं पोरगं तर सहावीला आणि त्याच्या हातात प्रश्नपत्रिका सातवीची कशी?
त्याच्या वर्गात शिकणाऱ्या इतर पोरांकडे चौकशी केली तर सर्व सहावीच्या पोरांकडे सातवीची प्रश्नपत्रिका आणि सातवीच्या पोरांकडे मात्र सातवीचीच प्रश्नपत्रिका आढळली. दुसऱ्या दिवशी ते बरेच पालक शाळेत मुख्याध्यापकांकडे आले आणि म्हणाले, पोरं तर आमची सहावीला आणि हे बघा या प्रश्नपत्रिका तर सातवीच्या आहेत, हे असं कसं? परीक्षा घेताना कोण होतं शिक्षक, त्यांना बोलवा. त्यांना बोलावलं, विचारणा केली तर ते म्हणाले, मी काय नवीन परीक्षा घेत नाही. मग घडलं कसं? पालक जरा चिडूनच बोलत होते. तेवढ्यात ते शिक्षक म्हणाले, तुम्हाला एवढं चिडाय काय झालं? तुमच्या पोराला नापास केलं तर बोला ना. पालक संयमाने म्हणाले, असलं पास करून उपयोग काय? अहो हा प्रकार घडला कसा तो तुम्हाला अजून कळला नाही का? तुम्हाला काय बोलावे आम्ही? तुम्हाला गुरु मानतो, तुमचा अजून मान ठेवताव. कालच्या प्रश्नपत्रिकेचा लिफाफा दाखवा बरं. ते आणून दाखवलं तर त्याच्यावर सहावी असं लिहिलं होतं, पण आत प्रश्नपत्रिका सातवीच्या निघाल्या होत्या. हे त्या शिक्षकाच्या लक्षात आलं नाही, कारण प्रश्नपत्रिकेवर मग रोमन अंकात छापलं होतं. तसा इंग्रजी विषय त्या शिक्षकाचा नव्हता, त्यामुळं हा घोटाळा झाला. पाचवीची प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका एकच होती, ती बरोबर पाचवीच्या वर्गाला वाटप झाली. तसं काही मुलं त्या शिक्षकाला म्हणालेही होते म्हणे, आमच्या वर्गाच्या या प्रश्नपत्रिका नाहीत. पण शिक्षक म्हणाले, लिहा गुपचूप. हे पालक सांगत होते. बहुतांशी मुलांनी प्रश्नपत्रिका जशीच्या तशी उतरून काढली होती. या प्रश्नावर तोडगा म्हणून पुन्हा त्या वर्गाची परीक्षा घ्या असे पालक बोलले व रागाने निघून गेले. नंतर त्या मुलांची परीक्षाही घेतली नाही. पण कसली आली परीक्षा ती? त्या पालकांनी मात्र नंतर काही वर्षांनी त्याच गावात दुसरी खाजगी शाळा काढली. प्रार्थना सुरू होती. राष्ट्रगीत प्रतिज्ञा सुरू असताना पाठीमागे धोतर, नेहरू शर्ट, जॅकेट घातलेले एक वृद्ध गृहस्थ उभे होते. हे आम्ही बघत होतो. प्रार्थना संपली तसे ते मंचावर आले. मुख्याध्यापकांना त्यांनी वाकून नमस्कार केला. ते माईकजवळ गेले आणि म्हणाले, मुलांनो, प्रतिज्ञा म्हणालात? हो. किती वाक्याची प्रतिज्ञा आहे? मुले गप्पच, आम्हीही गप्पच. कधी वाक्य मोजली आपण? ते पुन्हा म्हणाले, मुलांनो, प्रतिज्ञेतलं पहिलं वाक्य सांगा.
भारत माझा देश आहे, मुले म्हणाले. या वाक्याचा अर्थ सांगा. भारत माझा देश आहे म्हणजे काय? माझा हा शब्द का वापरला? माझा ऐवजी आपला का म्हणाले नाहीत? तुम्हाला ही प्रतिज्ञा कोणी लिहिली माहिती आहे? नाही. या प्रतिज्ञेचे लेखक आहेत आंध्र प्रदेशचे पेदेमरी व्यंकट सुब्बाराव. असा विचारच कधी कोणी केला नव्हता. कधी प्रतिज्ञेच्या अर्थाकडे आपण वळलो नव्हतो. त्यांनी पाच दहा मिनिटे केवळ पहिल्या वाक्याचा अर्थच सांगितला. सर्वांना पटला. खिशातून त्यांनी खाकी रंगाचे मुखपृष्ठ असलेले एक पुस्तक काढत म्हणाले, हे पुस्तक बघा, याचं नाव आहे प्रतिज्ञा. याचे संपादन लेखक आहेत यदुनाथ थत्ते आणि तो मीच आहे. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. प्रतिज्ञा याचा सविस्तर अर्थ या पुस्तकात होता. तीस पस्तीस पानांचं ते पुस्तक होतं. काही दिवस आठवीच्या मराठीत पहिला पाठ प्रतिज्ञा होता. या गावात रात्री एका महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना शिबिर होतं. त्यासाठी ते आले होते. त्यांचा मुक्काम पडला होता. त्यांना शाळेची खूप आवड, त्यामुळं हा योग घडला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.